सर, तुमच्या पाठीमागे जे चषक पाहून खूप बरं वाटतंय, आनंद होतोय. काय सांगाल एखादी पहिल्यांदाच चिपळूण नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला.
दिनांक 19 आणि 20 जानेवारी <clears throat> 2025ला कोकण विभागाच्या नगरपालिका स्टाफसाठीच्या ज्या सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा होत्या त्या झाल्या. आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये चिपळूण नगरपालिका जनरल चॅम्पियनशिप असल्याने विभागाला देखील आपली पालिका आणि जिल्ह्यातील इतर पालिका यांनी संयुक्तपणे संघ पाठवले होते आणि त्यामध्ये जवळपास 19 पदकं ही आपल्या जिल्ह्याने जिंकून विभागात देखील आपला रत्नागिरी जिल्हा हा जनरल चॅम्पियन्स ठरलेला आहे.
पुढे स्टेटच्या स्पर्धा या ठिकाणी व्हावं, तुम्हाला यजमानपद मिळावं असं सुद्धा बोलला, ते काय सांगा?
स्टेटच्या ज्या नगरपालिकांच्या स्पर्धा आहेत त्याची आयोजन जे आहे ते फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये घ्यायचं नियोजन आहे आणि त्याच्यासाठी विभागाकडून, नगरविकास विभागाकडून आपल्या जिल्ह्यातील 3 ठिकाणी विचारणा होत आहे. त्यामध्ये आपलं देखील नाव आहे. आपण पॉझिटिव्हली ह्या घटनेकडे पाहतो आहोत की त्याचं यजमानपद स्टेटचं आपल्याला मिळावं, त्यासाठी आपण देखील प्रयत्न करत आहोत.